विशाल पाटील यांनी औदुंबरमधील दत्त मंदिरात फोडला प्रचाराचा नारळ. दत्ताच्या पादुकांचं दर्शन घेऊन प्रचाराला केली सुरुवात. SANGLI लोकसभेच्या आखाड्यात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विशाल पाटील यांनी आपल्या प्रचाराला आता अधिकृतपणे सुरुवात केली. औदुंबर येथील दत्त मंदिरात प्रचाराचा नारळ फोडत दत्ताचे दर्शन घेऊन विशाल पाटील यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली. विशाल पाटील यांना लिफाफा हे चिन्ह भेटलं असून त्यांनी या चिन्हाचा प्रचार करायला सुरुवात केली. दत्त मंदिरात विशाल पाटील यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली.
आज आमच्या परंपरेप्रमाणे औदुंबर दत्त मंदिरात आज आमच्या प्रचार साहित्याचं शुभारंभ उद्घाटन केलं. आज ह्या ठिकाणी गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या, अंकलखोप औदुंबर गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. ह्यापुढे आज दिवसभर आमचा जत तालुक्याचा दौरा आहे. हा 12-13 दिवसाचा काळ फक्त प्रचाराला जरी उरला असेल तर ह्या पूर्वीच्या काळात चांगला संपर्क, गावोगावी भेटी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच की हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.
लिफाफ्यातून विजयाचा गुलाल मिळेल.
निश्चितच लिफाफ्याच्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद मिळेल, आहेर मिळेल. लोकांनी हे ठरवलेलं आहे की ही क्रांती ही सांगलीकरांनी घडवायची आहे. सांगलीच्या अस्तित्वाची, सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे आणि त्यामुळे विजय निश्चित आमचाच होणार.
नाना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.